राजकीय पुढारी आहेत त्यांनी तो गुन्हा त्या ठिकाणी नोंद करून दिला नाही. ताई, जर त्या दिवशी जर तो अट्रॉसिटीचा गुन्हा जर नोंद झाला असता तर हे आरोपी त्या दिवशी जेलमध्ये झाले असते आणि नऊ तारखेची घटना घडली नसती. याच्यात प्रमुख आरोपी हे P S P I Mahajan आणि त्या ठिकाणचे पोलीस निरीक्षक राजेश पाटील. सहा तारखेला घटना घडल्यानंतर राजेश पाटील आरोपी सोबत केजमध्ये चहा पीत बसतात आणि ते सरपंचांना फोन करून तुमचं प्रकरण मिटवायचंय, तुम्ही या म्हणून त्यांना केजला बोलून घेतात आणि त्यांना आरोपी ताब्यात देतात. म्हणजे हे काम पोलीस करतायत. मग पोलीस जर आरोपींच्या ताब्यात जर समजा एखाद्या चांगल्या माणसाला जर देत असतील आणि त्याची जर एवढ्या निर्घृणपणे हत्या होत असेल तर आम्ही न्याय कुणाला मागायचा? आणि ते पोलीस आज बी केजमध्ये काम करतायत. पोलीस स्टेशनमध्ये येणं, त्यांना ज्या काही गोष्टी पाहिजेत त्या गोष्टी पोलीस स्टेशनमधून हस्तगत करणं.
त्यांच्या बदल्या नाही झाल्या.
मग जर असा जर प्रकार घडत असेल तर आम्ही न्यायाची अपेक्षा कोणाकडून ठेवायची?
सस्पेंड एक जण सस्पेंड केला आणि एक जण परत नाही तिथंच दिलं परत गिफ्ट आणखी.
परत इथेच आला.
नऊ तारखेला काही घटना घडली. आम्ही नऊ तारखेला पहिल्यांदा आमची पहिली मागणी होती की हे जे दोघं जण आहेत, पी आय महाजन साहेब असतील किंवा P S I Rajesh Patil असतील, यांना तात्काळ बडतर्फ करून त्यांना यामध्ये सह आरोपी करा. यांना आजपर्यंत त्यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही.
पहिल्या बाईटला बोललेलो.
त्याच्यानंतर आमची दुसरी मागणी होती किंवा उज्ज्वल निकम साहेबांची या ठिकाणी सरकारी वकील म्हणून नेमणूक करा. अद्यापर्यंत त्यांची सरकारी वकील म्हणून नेमणूक झाली नाही. मग शासनाला निकाल लागल्यानंतर जर समजा नेमणूक करायची असेल, नवीन जर पद्धत असेल तर आम्हाला माहित नाही, परंतु आतापर्यंत दहा पंधरा हिअरिंग झाल्या ह्याच्यामध्ये, अद्यापर्यंत अजून शासकीय वकिलाची नेमणूक झाली नाही.
कशाला पाहिजे?
मग शासन शासकीय वकील नेमणूक कधी करणार आहे हे पण अद्याप आम्हाला माहित नाही.
बीजेपीचे ते कॅन्डिडेट
त्याप्रमाणे आम्ही हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात द्या म्हणलं होतं, त्याबद्दल शासनाचा आम्हाला काहीच रिप्लाय आला नाही. किंवा याच्यामधला जो सातवा गुन्हेगार आहे कृष्ण आंधळे, तो अद्याप शासनाला सापडत नाही.
जरा.
किंवा या प्रकरणामध्ये काही ज्या लोकांना या आरोपींना पळून जाण्यामध्ये, पैसे पुरवण्यामध्ये, याच्यामध्ये तर डॉक्टर वायबसे म्हणून एक असा ग्रस्त आहेत ताई, त्यांच्या सांगण्यावर पंधरा मिनिटांमध्ये पुण्यामध्ये दोन आरोपी सुदर्शन गुले ते आरोपी अटक झाले. त्याला नांदेडमध्ये पोलिसांनी पकडलं आणि त्याच्या म्हणण्यावर तरी तो माणूस आज फक्त एका नोटीसवर केसमध्ये फिरतोय,
कोण?
बाय बस
डॉक्टर वायबसे म्हणून.
डॉक्टर.
हा, त्याच्या म्हणण्यावर हे दोन आरोपी अटक झाले.
संभाजी बाय बस.
किंवा ह्या आरोपींना जे लोक साहित्य पुरवठा करतात पोलीस स्टेशनमध्ये जाऊन, ते लोक अजून मोकार फिरतात. ते लोक प्रत्येक तारखेला कोर्टामध्ये हजर आहेत. ते लोक जाऊन धनंजय देशमुखला सीआयडीच्या ऑफिसमध्ये धमकी टाकतात. मग पोलीस नेमकं करायला काय आम्हाला हेच समजत नाही. मग असं जर पोलीस तपास असेल आणि या पद्धतीने जर पोलीस प्रशासन जर काम करणार असेल तर आम्ही न्याय नाही मागितलेला आम्हाला योग्य वाटतं. आम्ही न्यायाची अपेक्षा ठेवायची कोणाकडून? आणि याच्यामध्ये विविध प्रकारचं राजकारण, जे माणसं आम्हाला मदत करतात, आता संदीप भाईने आम्हाला एवढी मदत केली आहे पहिल्या दिवशीपासून. पहिल्यांदा पहिल्या वेळेस जर आरोपीचं नाव जर एक्सपोज कोणी केलं, संदीप भाईने केलंय, त्यांना वेगळ्या ट्रॅकवर नेऊन त्यांची बदनामी करायची, सुरेशांना असतील त्यांची बदनामी करायची, म्हणजे किंवा बाप्पा असतील त्यांची बदनामी करायची. जे लोक आम्हाला मदत करतात त्या लोकांची बदनामी करून त्यांना आमच्यापासून बाजूला नेण्याचं काम चालू केलंय. म्हणजे आम्ही न्याय कुणाला मागू नये किंवा काही करू नये. आमचं गृह मंत्रालय या ठिकाणी विनंती आहे की ज्या आमच्या मागण्या येतात, बापू आंधळेची अटक असेल, पी आय महाजन असतील, P S I Rajesh Patil असतील, वाशीचे पी एस आय ते मॅडम इथले धारूर तालुके गावंधारीचे येतात, ते वंजारी समाजाचे येतात, त्यांनी आरोपीला पळवून लावण्यासाठी पूर्ण मदत केली. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये पूर्ण दिसते, तर त्यांच्यावर अद्याप कुठलीच कारवाई झाली नाही.
मग आमचं गृहमंत्र्याला विनंती आहे की आता घटना घडून एकोणसत्तर दिवस झाले तर आणि ताई आजपर्यंत एकोणसत्तर दिवसामध्ये अशी कंडिशन आहे, आम्ही ज्या दिवशी आंदोलन करतो त्याच्या दुसऱ्या दिवशी आरोपी सापडते.
सी सी कॅमेऱ्यामध्ये
मग शासनाला आमच्या आंदोलनाची जर वाट बघायची असेल तर आम्ही रोज एक आंदोलन करतो, पण आम्हाला लवकर न्याय द्या. आम्ही सर्व गावकऱ्यांनी रात्री मिटिंग घेतली ताई, आम्ही कोणी कुठला पुढारी, एकतर आम्हाला ज्या लोकांनी मदत केली त्या लोक प्रामाणिक आज बी आमच्यासोबत आहेत, आमचा कुणावरही अविश्वास नाही. त्याच्यामुळं कुणीही या गोष्टीची मीडियामध्ये असेल किंवा हे असेल चर्चा करू नये. जे लोक आमच्या सोबत आहेत ते लोक आज बी आमच्या सोबत आहेत आणि ते पूर्णपणे आमच्या न्यायभूमिकेत आहेत. आणि त्याच्या उपर बी आम्ही मीडियामार्फत सांगू शकतो, कुणी कुठे बी गेलं आम्ही गावकरी संतोष देशमुखच्या मागे. जोपर्यंत संतोष देशमुखचे जे नऊ मारेकरी इथं त्यांना फाशी होत नाही तोपर्यंत गावातला एकही माणूस एक इंचभरही बाहेर सरणार नाही. मग ते कुठलंही आंदोलन असू, मग पोलीस प्रशासनाला आमच्यावर काय करायचं ते करू द्या, आम्ही मागे सरकणार नाही. त्या गोष्टीची कुणी चिंता करू नये. आम्ही पूर्णपणे गावकरी, आमच्या महिला असतील, पुरुष असतील, तरुण वर्ग असेल, वयोवृद्ध असतील, आम्ही सर्व सर्वजण या ठिकाणी पूर्णपणे पूर्ण ताकदीनं ज्या नऊ तारखेला आम्ही ज्या स्थितीत होतो आज बी आम्ही त्याच पद्धतीने या, या घटनेमध्ये पाठीमागे आहे.
काल पण होता पेपर काल.
आमची प्रशासनाला ताई आपल्या माध्यमातून आम्हाला विनंती आहे, आपण संसद असेल, मुख्यमंत्री साहेब असतील, गृहमंत्री साहेब असतील, यांना आपण सर्वांनी जाऊन भेटावं आणि या ज्या आमच्या मागण्या आहेत या तात्काळात तात्काळ पूर्ण करा म्हणावं, नाहीतर आम्ही पंचवीस तारखेला सर्व गावकरी या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करणार आहे. मग त्यावेळेस तुमचं कलम एकशे चौवेचाळीस आहे का तुमचं कलम कोणतं आहे आम्हाला काय माहित नाही, कारण ज्यावेळेस पोलीस प्रशासनाकडून न्यायाची भूमिकाच आमची म्हणजे किंवा ही अपेक्षा संपली त्यावेळेस पोलिसांना काही वेगळं आम्ही ते करण्यासाठी तयार आहे. त्यामुळे आम्ही गावकरी तुम्हाला एकदा विनंती करतो, आता आमची शेवटची अपेक्षा तुमच्याकडे, आता सगळे येऊन गेले, त्याच्यामुळे याच्यामध्ये ज्या उणीवा आहेत त्या तुम्ही स्वतः लक्ष द्या, तुम्ही स्वतः याच्यामध्ये वेळ काढून तुम्ही शंभर टक्के करता, कारण आजपर्यंत कसं तुम्ही जिथं लक्ष घातलं ती गोष्ट पूर्ण झालेली आहे. त्याच्यामुळे ह्या ज्या आमच्या गावकऱ्याच्या मागण्या आहेत या यामध्ये आपण जातीने लक्ष घालून आम्हाला लवकरात लवकर संतोष देशमुखच्या कुटुंबाला न्याय कसा भेटेल याची आपण ही करा, एवढीच आपल्याला गावकऱ्यातर्फे विनंती करतो आणि थांबतो.
हे दोघं पण एकाच वयाचे.
एकाच वयाचे.
हो, सातवीला.
बोल, तो बोलणार आहे ना तू?
हा, मी
बोल.
हा, ते माहिती देत आहेत.
ते माईकवरच बोलतो ना.
हा माईक
हा, बाई.
सगळं व्यवस्थित तुमच्या ऐकत आहे.
काही ही प्राथमिक माहिती आहे पुढच्या का प्रकारावरची.
हो,
मी थोडं तुम्हाला ऑफिशियली जे बोलतो. अठ्ठावीस पाचला अवादा कंपनीवर पहिल्यांदा खंडणी मागण्यासाठी हे दोन आरोपी आले.
बरोबर. हो, बरोबर.
ह्या आरोपींवर म्हणजे डायरेक्ट त्यांनी पी डी आणि स्टोअर मॅनेजर यांना उचलून अपहरण केलं. अपहरण केलं अठ्ठावीस तारखेला. त्यांच्या गाडीला वगैरे कॅमेरे असल्यामुळं ते ट्रेस झाले. ह्या दोन्ही आरोपीला पकडलं.
तर त्याची फिर्याद ही एकोणतीसला झाली. म्हणजे मला ह्याच्यातून हे सांगायचं आहे, एक हा
एकोणतीस मेची
एकोणतीस मे एकोणतीस
एकोणतीस मेला. तर हे दोन कॅरेक्टर आहेत ना, तर आपला जो घटनाक्रम आहे नंतरचा एकोणतीस अकराचा, त्याच्यानंतर सहा बाराचा, नऊ बाराचा, त्याच्यामध्ये कुठेही आले नाही. म्हणजे मला हे सांगायचं की पोलीस प्रशासनानं त्वरित कारवाई केल्यामुळं त्या दोघांना कळालं.
आणि त्याच्यातला
आणि ह्याच्यातलं याच्यातला हा आरोपी आहे ना अनोळखी, तो सगळ्यांच्या ओळखीचा आहे.
त्याच्यातला एक आरोपी आणखी पण अडकट आहे.
पण हे
कोण आहे तो
नाही नाही
जे हा ते सांगतो ना, त्याची माहिती आपण त्यांच्याकडून घेऊ, पण त्याच्यावर कुठलीही कारवाई नाही.
अनोळखी?
आणि हेच इथल्या आमच्या पोलीस प्रशासनाची पद्धत आहे. इतर टाकून द्यायचं, तपासात काही सापडलं नाही म्हणायचं, त्याला सोडून द्यायचं, त्याचा पाठपुरावा देखील कोणी करत नाही. तर मला सांगायचं होतं की हे पहिला एफ आय आर आहे की जिथल्या तिथं कारवाई केल्यामुळे हे कॅरेक्टर पुढं कुठल्याही याच्यामध्ये आले नाही.
हां, धर बेटा तोपर्यंत.
त्याच्यानंतर सहा तारखेला ज्यावेळेस खंडणी मागण्यासाठी हे लोक आले सहा बाराला, त्याच्या अगोदरचा पण एक एफ आय आर आहे एकोणतीस अकराचा.
सहा बारा.
तोच एकोणतीसच्या तारखेत आला
हा हा नाही ना नाही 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 हा तसं ही सिक्वेन्स अशी आहे. एकोणतीस राहू दे आता, एकोणतीस अकराला ज्यावेळेस इथं खंडणी मागायला आले त्यांच्या नावाखाली, त्यावेळेस हे केजच्या एका राजकीय कार्यालयात बसले होते तालुका अध्यक्षाच्या, जो की ह्याच्यातला खुनाचा आरोपी आहे विष्णू चाटे.
आरोपी विष्णूचा.
तर एकोणतीस अकराला हा जो टायमिंग आहे ना, त्या टायमिंगमध्ये हे महाशय त्यांची एक रजिस्ट्री होती ही.
हम्म.
ह्या धमकीचा जो टायमिंग आहे आणि इथल्या रजिस्ट्रीचा टायमिंग आहे तो सेम आहे,
अच्छा,
हा आणि हा टायमिंग. हा तर ही दुसरी घटना इथली, त्याच्यावर पण कुठलीच कारवाई त्यावेळेस झाली नाही.
केस झाला
ही केस संतोष अण्णाचा खून झाल्यावर पोलिसांना कळलं की करायला पाहिजे. त्यावेळेस देखील हे लोक तिथे गेले, बसले, त्यांची कुठलीही तक्रार घेतली नाही. कारण का वरून फोन आला एकदा तक्रार घेऊ नका, तर इथं कुणी जरी आलं, किती जरी मुर्दे पडले तरी इथलं पोलीस स्टेशन तिथली कुणाची केस घेत नव्हतं.
सीसीटीव्ही त्याच्या
ही वास्तविकता आहे. ही बाप्पांना माहिती आहे, ही सगळ्या आमच्या पंचक्रोशीत माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे.
सगळं सगळं
तुम्हाला त्याचे पण काही पुरावे आहेत माझ्याकडं की अण्णांचा खून झाला पण हाफमर्डर इतक्या प्रकारचे झालेले आहेत, डायरेक्ट लेकरा बाळात बसलेल्या बापाला उचलून नेऊन मारलेले आहेत. ते लोक समोर येत नाहीत, काही भीतात ते लोक.
हो.
आज जरी कुठं बाहेर गेले लोक तरी त्यांना वाटतं आपल्या मागून पुढून कुणी येऊन आपल्याला मारतं का काय. तर हे झालं एकोणतीस तारखेचं, जो की एफ आय आर याचा कधी झाला, घटना झाली एकोणतीसला आणि एफ आय आर झाला अकरा बाराला खुनाच्या नंतर.
आम्ही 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 सर्व बसतो.
हां, जेव्हा तुम्ही
हा ज्यावेळेस हा हा त्यावेळेस बाप्पा तिथं बसले, तिथून त्यांचा मेल पडल्यानंतर ही सुद्धा एफ आय आर झाला नाही, तर हा सुद्धा एफ आय आर होत नव्हता. त्याच्यानंतर सहा तारखेला सहा तारखेला ज्यावेळेस ही घटना घडली, आरोपी परत आले, वॉचमॅनला मारहाण केली. वॉचमॅनला मारहाण केल्यानंतर एक गावचा प्रमुख म्हणून तिथून फोन आला की असे भांडण चालले. त्यावेळेस भावाला देखील मारलं. गाववाले भरपूर होते. त्या दिवशी महापरिनिर्वाण दिन होता.
ही अच्छा सात
महा हा त्या दिवशी मग गावातले काही लोक आले, शनी भा सरपंचाला हात म्हणजे मारलं, शनी त्यांना मारलं. पण ती भांडणं अशी होती की सोडासोडीचे.
सोडा सोडी झाली.
मी स्वतः, तुम्ही इन्क्वायरी करा, पी एस आय शिंदे साहेबांना बोलून घेतलं की मसाजोगच्या स्टोअरला असे असे भांडणं चालले, त्या जे कोणी आहेत त्यांना घेऊन जा. आणि आम्ही त्यांना अंगाला हातही नाही लावता दोघा भावांनी हे सगळे लोक त्यांना बाबासाहेबांची शपथ खाऊन थांबवले आणि ह्या आरोपीला सोडलं. त्या आरोपीच्या गाडीमध्ये जी की खुनाला गाडी होती त्याच्यात सगळे हत्यार होते, तरी देखील ती गाडी सकाळी सातला इकडे चक्रा मारते मसाजोगला. हे आरोपी संध्याकाळी साडे अकरा वाजता जामीन होती यांची, टेबल जामीन, आणि तो जामीन करणारा बालाजी तांदळे जो की सी I D ऑफिसला जो रजाया पुरवतो ह्यांना पांघरायला, आरोपीला पाण्याच्या बिसलऱ्या पुरवतो, हे इथपर्यंत ह्या घटनाक्रम झालेला आहे या एकोणतीस तारखेचा. त्याच्यानंतर अॅट्रॉसिटी बारा तारखेला झाली, खून झाला नऊ तारखेला, अॅट्रॉसिटी झाली बारा तारखेला. ही अॅट्रॉसिटी सहाची, ही जर अॅट्रॉसिटी सहाच्या सहाला जर झाली असती तर ह्या जे क्रूरकर्मी लोक आहेत हे कमीत कमी पंधरा वीस दिवस मध्ये असते, ह्यांना कळलं असतं प्रशासन काय, शासन काय, कायदा काय, गुन्हा केल्यावर काय होतं.
सहाची सहाच्या सहाला
हे बिलकुल झालेलं नाही. आणि मग त्याच्यानंतरची स्टोरी अशी की ज्यावेळेस माझ्या भावाचा मृत्यू झाला त्यानंतर मिसिंगची केस साडेतीन घंट्यांनी यांनी आमची गडबडीत बाहेर होतो तर आम्ही तर सही करायला मध्ये बोलवून सही घेतली, इथपर्यंत झालं. त्याच्यानंतर घटना घडली सातपर्यंत सगळे लोक गावातले रस्त्यावर बसले रात्रीच्या एक वाजेपर्यंत. तोपर्यंत कुठलेही कुणी त्याच्या फेरबदल केला नाही, कुणी पुरवणी एफ I R घेतला नाही. रात्री एक वाजता शब्द दिला, जे पी I Ballal आहेत, ऑडिओ क्लिप त्यांचे आलेले आहेत, त्यांचे काय संबंधित कोणासोबतचे, तर त्या बल्लाळनी इथं सांगितलं की नऊ वाजेपर्यंत आम्ही आरोपी तुमच्याकडे आणतो, तुम्ही आता उठा. बाया माणसं, लेकरं, सर्वसामान्य माणसं रस्त्यावर बसलेले होते. मग सकाळी नऊ वाजेपर्यंत त्यांनी कुठलीच कारवाई केली नाही. रात्री घटना घडल्यावर साडे दहा वाजेपर्यंत आरोपींचे फोन चालू होते. मी स्वतः विष्णू चाटेला साडेबारा वाजता फोन केला तरी फोन चालू होता. यांनी कुणालाही ट्रेस न करता कुणालाही पकडलं नाही. हे आरोपी वाशीकडे गेले, त्याचं कारण होतं तिथं की पी एस आय घुले नावाचे यांचे नातेवाईक होते ह्या आरोपींचे. त्यांनी सांगितलं की पुढं पोलीसच्या गाड्या आहेत, तुम्ही इतक्या कोणत्या ठिकाणी गाडी थांबवायची, कुठून पळून जायचं. आणि म्हणले पुढं जंगल आहे. कुठं जंगल आहे? वाशीमध्ये जंगल आहे असं तुम्ही बघा नेटवर्क किंवा सॅटेलाईटवर तिथं जंगल आहे का बघा. हे म्हणले जंगलात पळाले आणि तिथून निसटून गेले. हे झालं. त्याच्यानंतर मग आदरणीय मनोज दादा इथं जवळपास चार वाजता आले होते, ते रात्रीचे अकरा वाजेपर्यंत होते. त्यांनी पुरवणी एफ I R करून घेतला.
त्याच्यानंतर पी एम केलं. दीड वाजता इथं ज्यावेळेस अंत्यविधी झाला भावाचा त्यावेळेस मनोज दादा इथं होते. जर दादा येऊन बसत नाहीत तर ह्या घटनेची सुरुवात होत नाही आणि तुम्ही देखील कोणी आमच्याकडे येत नाहीत, कारण का तिथंच विषय सगळा संपत होता. त्यांनी एफ I गुन्हा नोंद झाला त्या दिवशी.
त्यावेळेस गुन्हा नोंद झाला ती.
दुसऱ्या दिवशी साडे ताई दुसऱ्या दिवशी अकरा वाजता गुन्हा नोंद झाला.
हा.
आपण बसलो त्याच्या ह्या जागेवर आपल्या, म्हणजे इतक्या भयावह प्र म्हणजे हे प्रकरण आहे. मग पुरवणी जबाब केला. त्याच्यानंतर हा त्याच्यानंतर हा गुन्हा झाला. हा असा घटनाक्रम आहे. आता ह्याच्यातून एकच आम्हाला तुम्हाला त्याचा सारांश द्यायचा आहे की सगळी पोलीस यंत्रणा, ते एस पी साहेब असतील, ते पी एस पी आय साहेब असतील, ते एल सी बीचे लोक असतील, ह्या लोकांनी एवढी अराजकता माजवली. हा खून हा आरोपीने केला नसून हा यंत्रणेने केलेला गुन्हा आहे असं मी त्याचा भाऊ म्हणून ठोकपणे सांगतो आणि त्याचे सगळे पुरावे देतो.
पोलिसांना
ज्यावेळेस मी डी वाय एस पी साहेबांना बोलतो की ये, त्यांना हिंदी बोलतात ते, कि ये इसका कॉल आता था क्या कभी तुमको, कभी कभार आता था क्या? वो बोले हमको सभी को फोन आता था. पन्नास ते साठ कॉल आहेत त्या दिवशी. आणि ह्यांचे जर सहा तारखेपासून अठरा तारखेपर्यंतचे जर कॉल रेकॉर्ड काढले, एक एक हजार कॉल निघते ह्यांच्यासोबत. घटना घडल्यापासून पंधरा दिवस तर या खुनाला कुणीही गांभीर्याने घेतलं नव्हतं ह्या लोकांनी ज्यांनी गुन्हा केला. आणि आता सगळे म्हणतात खूप संवेदनशील मुलगा आहे मी, माझा भाऊ गेलाय, माझं सगळं जे आयुष्यातलं जे होतं ते सगळं गेलंय. माणूस गेल्यानंतर कुणी प्रेम दाखवतं, गाव दाखवतं, ते दाखवतं, पण मी जिवंतपणे माझ्या भावाला, माझे आई वडील, माझे जे कुटुंब आहे, सगळ्यात माझा प्रमुख माणूस होता, मी त्याच्या सावलीसारखा आतापर्यंत राहत होतो. मला त्याची उणीव कशानंच भरून येणार नाही, कारण का मी त्याच्या खांद्याला खांदा लावून जे सगळं आतापर्यंत काम केलं निस्वार्थीपणे ते आम्ही दोघांनी मिळून सोबत केलं होतं. माझा एवढा घात केलाय तर तो घात ह्या लोकांनी केलाय. आणि असे शंभरावर प्रकरण असतील, तुम्हाला त्याच्यातला एक फोटो दाखवतो. हे लोक बिचारे ह्यांच्या घरी कुणीच नाही लढायला.
कोण आहे ते?
जे तुम्हाला एक उदाहरण दाखवतो, हा असे शंभरावर लोक आहेत, त्यांना अशा पद्धतीनं मारले जात आहे.
हा, उदाहरण.
केज पोलीस स्टेशन मध्ये तिथले सीसीटीव्ही काढायला सांगा बाप्पा.
हे कोण आहे?
ह्या दिवशी
हे कोण आहे?
आहे नाही घेतली.
ह्यांनी साधी एनसी देखील घेतली नाही. एक एकदम गरीब माणूस आहे, नाव, गाव, पत्ता, दवाखान्यात घेतलेली ट्रीटमेंट, आमच्याकडे सगळे पेपर आहेत.
आहे आहे
आम्ही टिकलोतच फक्त गाववाले आणि आम्ही एका गोष्टीवर की जे ह्या पोलीस यंत्रणेनं आठ दिवसात पहिल्या करायचं होतं ते केलं नाही. पण आम्हाला जर तसं त्यांच्यावर भरोसा टाकून बसलो असतो तर ताई आमचं कुणी ऐकून घेतलं नसतं. आमच्याकडे सगळ्या गोष्टींचे पुरावे आहेत. सगळे सीसीटीव्ही हे समाजातून आले, काही पत्रकार बंधूंकडून आले, काही चळवळीतल्या लोकांकडून आले, काही गावकऱ्यांकडून आले. हे दुर्दैव आहे. या पोलीस स्टेशननं पहिल्या सहा दिवसात पूर्ण जिल्ह्यातले सगळे सीसीटीव्ही फुटेज हे हस्तगत करायला पाहिजे होते. सर्रास फिरतायत सगळीकडे आरोपी, घटना झाल्यावर पण हप्ते वसुली करतायत. आता जो कृष्णा आंधळे ना फरार, त्याच्या मित्रांनी त्याच्या वाढदिवसा दिवशी अशोक मोहिते नावाच्या डोक्यात कोयता मारला.
हो, आत्ता परत
तो बीड तो लातूरच्या सह्याद्री हॉस्पिटलला ऍडमिट होता आणि त्याला आम्ही सुट्टी डिस्चार्ज होताना मी गेलो होतो स्वतः तिथं. एवढ्या घाबरलेल्या अवस्थेत होता तो आणि होमगार्ड आहे.
तो स्वतः त्याला मारलं.
दष्टपुष्ट स्वतः होमगार्ड आहे तो. म्हणजे ह्या घटना अगोदर पण घडत होत्या आणि पुढे सुद्धा ह्या घटना अशा घडतायत की लोक जे आहेत ना, आरोपीची सुनावणी असेल ना ताई, त्याचं मनोबल वाढवण्यासाठी येत आहेत आणि आम्हाला वाट दाखवत आहेत की म्हणजे आम्ही त्यांचं समर्थन करतोय, आम्हाला कुठेतरी भीतीयुक्त वातावरणात आम्ही आम्हाला भीती वाटावं.
झाल्यावर चालूच आहे आता.
पण मी स्वतः, माझं कुटुंब आणि गाव आम्ही कधी घाबरणार नाही. आम्ही कुठल्याही स्टेजला जाऊ, आम्ही कुठेही न्याय न्यायाच्या भूमिकेत आम्ही कधी बी कुठेही उतरायला तयार आहे. गावकरी सोबत आहेत. यापेक्षा सगळे समाज, तुम्ही सगळे लोक, लोकप्रतिनिधी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आमच्यासोबत आहेत. आम्ही ह्या ज्या गोष्टी सांगितल्यात ह्या त्रिकालाबाधित सत्य आहेत आणि ह्याचे आमच्याकडे पेपर आहेत आणि ज्या काही अनऑफिशियली गोष्टी आहेत त्याचे काही पुरावे नाहीत, त्या गोष्टीसुद्धा आमच्याकडे आहेत. त्या तुमच्याकडे न मांडण्याचं कारण की जर कोणी सिद्ध करा म्हणलं, जर कोणी म्हणलं तर ते आमच्याकडे नाही, म्हणून आम्ही तुम्हाला त्याचे फक्त फोटो दाखवले. खूप आहेत अशा फाईल, खूप झाल्यात ह्याच्या. जेवढी डॉक्युमेंटरी तपास यंत्रणेकडे नसेल तेवढी आमच्या मसदवाल्यांनी तयार केलेली आहे. हेच काम त्यांचं होतं, त्यांनी आत्तापर्यंत केलेलं नाही. आणि आमची प्रामाणिक भावना आहे, जे या लढ्यामध्ये सगळे येत आहेत, आम्हाला फक्त न्याय पाहिजे, आम्हाला न्यायाव्यतिरिक्त काहीच नाही पाहिजे. आमच्याकडे आमच्या गावाची पार्श्वभूमी अशी आहे, हे तुम्हाला सांगितलं, हे गावचं प्रमाणपत्र आहे मागच्या दोन वर्षात भेटलेलं. हे जे आरोपी आहेत सगळे, हे आरोपीचे जेवढे गुन्हे आहेत ते त्याच्या दहा टक्के पण गुन्हे आमच्या गावाचे नाहीत. आणि ते गुन्हे कोणते आहेत? किरकोळ, शेतीचा वाद, कुठंतरी ह्याचा वाद, पण ते असे गंभीर गुन्हे नाहीत. हे दोन फरक आहेत. एवढं गाव चांगलं सुज्ञ एकोप्यानं राहणार ह्या जे आरोपी आहेत ना सात आठ, हां हां म्हणजे ही गावची पार्श्वभूमी आहे, असं आमच्या गावचा इतिहास आहे.
म्हणजे एका आरोपीवर जेवढे गुन्हे तेवढे गावावर नाहीत लोकसंख्या दोन पेक्षा कमी असं सांगायचं.
आणि अशा गुन्हागोविंदानं गाव चालणारं, त्याचे इतके भयानक पद्धतीनं संपवलं, आम्ही आमच्याकडं कधीही आम्ही ह्याची उणीव भरून काढू शकत नाही. काही हे सगळं तुमच्याकडे घेतो.
एक प्रतच द्या ना.
कुठंतरी पहिल्यांदा जातीवादाचा मुद्दा आणायचा बघितला तर जे काही सामाजिक क्षेत्रातले लोक आहेत, दीपक काका नागरगोजे खूप चांगलं काम आहे. एक हजार मुली त्यांच्याकडं अनाथ त्या सांभाळतात, त्या डॉक्टर होत आहेत, इंजिनियर होत आहेत. त्या लोकांचं मनोगत आहे, फक्त गावाविषयी त्यांचं काय मत आहे हे खाली जोडलेलं आहे. आणि आत्ताचं जे ध्वजारोहण आहे सव्वीस जानेवारीचं, जे आरोपी आहेत त्याच गावचे ते दत्ता दादा बारगाजे, दत्ता भाऊ बारगाजे म्हणून त्यांचा एच I व्हीग्रस्त मुलांसाठी, विधवा महिलांसाठी एक आश्रम आहे इथं, त्यांचं ते काम करतात.
बीडला.
त्यांचे विचार जरी आपण बघितले संतोष अण्णाच्या विषयी तरी सगळं कळतंय, त्या गावाचा इतिहास काय आहे. तर
ताई, त्याच्यामध्ये एक मुद्दा राहिला. नऊ डिसेंबरला ज्या दिवशी घटना घडली त्यावेळेस गावातले काही तरुण केस पोलीस स्टेशनला गेले, पण केस पोलीसवाल्यांना दिशाभूल केली.
हा
इकडे जीवाचीवाडी म्हणून गाव आहे आणि संतोष अण्णाला चिंचोली शिवारात नेलं. पोलीसवाल्यांना सांगितलं नाही तुम्ही जीवाच्या वाडीकडे शोधा, म्हणजे जाणीवपूर्वक दिशाभूल केली पोलीसवाल्यांना, ते सह आरोपी झाले पाहिजे त्याच्यात.
म्हणजे
ऍक्च्युअल ह्याच्यात दुसऱ्या दिवशी केलं.
नाही, ह्याच्यात केवळ पी I Prashant Mahajan आणि पी एस I Rajesh Patil खरे आरोपी तेच आहेत.
ते मगाशी राजेश पाटील आणि
पी एस I Rajesh Patil आणि पी I Prashant Mahajan.
Prashant Mahajan.
हे खरे आरोपी तेच आहेत. आता त्यांनाच हे सगळ्या ह्या जे आरोपी आहेत, आरोपीचे आणि त्यांचे सगळं संगनमत होतं.
हे नेलंच-
ह्यांना डिटेल माहिती होतं की संतोष देशमुखला कुठं नेलंय, काय केलंय, काय सगळे डिटेल.
आता त्यांची पोस्टिंग कुठे? आता पोस्टिंग कुठे?
नाही. एक suspend
Rajesh पाटलाला सस्पेंड केलंय आणि प्रशांत महाजनची हेडक्वार्टरला.
रोज पोलीस बुलेट लावून पोलीस स्टेशन समोर उभा राहतो असं I T मध्ये.
कोण?
प्रशांत महाजन, प्रशांत महाजन तीन दिवसाखाली मला भेटला होता, रोजच स्टेजमध्ये तो.
आता पोस्टिंग कुठे?
त्यांची हेडक्वार्टरला पोस्टिंग केलेली.
केजला दिली.
पण मग इथे कसे येतात ते?
नाही नाही महाजनला दिली केजला परत.
हा, मग तोच मुद्दा आहे ना.
परत.
ते- ते कोणची मा- काय ती यंत्रणा
थोडक्यात आम्हाला पोलीस स्टेशन नसलं तर आम्ही आमचे संरक्षण करू.
अरे, असं कसं?
म्हणजे जर असं होत असेल तर खूप गरीब लोक आहेत.
मग परत कसं पाठवलं याला?
नाही, त्याला पाठवला, पीएसपी पाठवला आता.
त्याला सेक्शन चार खाली अॅट्रॉसिटीचा गुन्हा सहा तारखेला घेतला नाही
मग इन्क्वायरी लावायला पाहिजे ना दोघांची.
त्याच्यावरती
तर तो सेक्शन चार मध्ये जो अधिकारी टाळाटाळ करतो त्याला नियमाने सेक्शन चार ने अॅट्रॉसिटीत आरोपी करायला पाहिजे.
पण ऐकते कुठे?
कामात ऐकू गेल्यामुळे.
ऐकतच नाही. आपलं की कामात आहे की ही तर लई छोटा विषय आहे. एवढे मोठे विषय.
हा कुठल्याही परिस्थितीत महाजन जो आहे
रामकृष्ण बांगरवर खोटे गुन्हे दाखल होते आणि खरा गुन्हा दाखल
हो.
त्याच्यावरती त्याच्यावरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण का त्यांनी अॅट्रॉसिटी नोंदवण्यात हयगय केली.
व्हायना.
येस.
आता ह्याच्यातला रामकृष्ण बांगर नावाचे ते येणार होते, आता इथे आले की नाही मला माहित नाही. त्यांच्यावरती या सगळ्यांनी मिळून खोटे केसेस केले. त्यांची बायको जी रामकृष्ण बांगर ही म्हातारी बाई आहे.
पाच केसेस केल्या, एक नाही पाच.
नाही नाही, पण त्याच्यात हाईट म्हणजे तिन्ही रिव्हॉल्व्हरनी गोळी मारली.
हे काय?
असं दाखवलंय पायात.
खोटे गुन्हे आहेत.
केलंय.
आता त्यांना जामीन झाला म्हणजे
ते मुलाचा राहिला.
अजून पोराचा राहिला.
मुलाचा राहिला.
पोराचा राहिला.
मुलाचा बाळाचा राहिला.
होत नाही का करत नाहीत हेच कळलं नाही.
म्हणून म्हणजे गावकऱ्यांना कदाचित हे नसेल. आमची मागणी काय होती, आम्ही जेव्हा विधानसभेत बोलत होतो की तुम्ही आम्ही जे विधानसभेत मुद्दे मांडले त्याच्यामधला माझा जो प्रमुख मुद्दा होता तो म्हणजे तुम्ही ज्युडिशियल इन्क्वायरी लावा आणि ज्युडिशियल इन्क्वायरीचा स्कोप मोठा ठेवा. म्हणजे इथे ज्यांच्यावर ज्यांच्यावर अन्याय केले त्या वाल्मिक कराड आणि कंपनीने धनंजय मुंडेंच्या आशीर्वादाने त्या सगळ्यांना तक्रार नोंदवता येईल.
हा, जाऊ दे.
कारण का मला अनेक कुटुंबियांनी फोन केला. आता हे महादेव मुंडेचं प्रकरण आहे, त्याच्या बायकोनी पहिल्यांदा माझा संपर्क साधला की असं असं आहे. म्हटलं ताई तुम्ही बोला, आम्ही उभा राहतो. तसे अनेक प्रकरण आहेत. त्यामुळे हा स्कोप जोपर्यंत ताई वाढवत नाही ज्युडिशियल इन्क्वायरीचा तोपर्यंत कोणालाच नाही मिळणार. इथे अन्यायग्रस्त लोकांची मालिका आहे. ते रामकृष्ण बांगर यांच्या बारा शैक्षणिक संस्था होत्या. त्या बारा शैक्षणिक संस्था अठरा अठरा शैक्षणिक संस्था वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेला बळकवायच्या होत्या आणि म्हणून त्यांच्यावर खोट्या केसेस दाखल केल्या.
अठरा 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 हडप करायची.
म्हणजे मला लाज वाटते, मी एस पीला दर आठवड्याला तीनदा चारदा फोन करायचो की साहब वो झूठा केस है, बेचारे बुड्ढा बुड्ढी घूम रहे भाग रहे इधर से उधर, उनको आप अगर झूठा बोलते तो दो मिनट में छूट जाएगा. ते करायला त्यांनी तीन महिने घेतले. अशा खोट्या केसेस काय वाटेल ते झालं. दोन वर्षात इथे वाटेल ते झालं. म्हणजे खास करून ह्या म्हणजे जे अडीच वर्ष मागची गेली सरकारची, त्याच्यामध्ये इथे धुमाकूळ झाला. त्यामुळे जोपर्यंत ते सगळं ज्युडिशियल इन्क्वायरीच्या चौकटीत येत नाही तोपर्यंत काही कोणाला न्याय मिळणार नाही आणि असंच प्रकरण दाबली जातील. आणि जे पोलीस इथे होते त्या पोलिसांची ताई म्हणजे या गावकऱ्यांचा पण ती इच्छा असेल, त्याच्यातला एकही पोलीस जिल्ह्यात राहता कामा नये ना. They should be out of the district.
जिल्ह्यात जिल्ह्यात पण नाही, जिल्ह्यात पण नाही यांना म्हणजे काढूनच टाकलं पाहिजे,
नोकरीच्या बाहेर गेला पाहिजे. नोकरी.
आणि आता पण सध्या पुरतं जिल्ह्याच्या बाहेर तर पाठवा,
कारण की जे इथं जे करतील ते बाहेर पण तेच करणार आहेत ना.
सध्या तरी जिल्ह्याच्या बाहेर पाठवा. आता तो प्रशांत महाजन, मी दोन केसेस दाखवल्या त्याच्या, ते बापवंडर मर्डर केसमध्ये पण त्यांनी वाल्मिकला मदत केली. वाल्मिक आरोपी आहे तरी तो आठवड्यात नाही एकदा दोनदा तीनदा त्याच्यावर जेवायला जायचा, चहाला बसायचा. वाल्मिक आरोपी असताना नंतर मी समरी केली.
बी समरी केली त्यांनीच त्यांनीच बी समरी.
पण म्हणजे अशा पद्धतीने कुठलं हे असतं काय? आता मी मगाशी सांगितलं कैलास फडची कस, कैलास फडचे पोराचं नाव नाही का? मग एस पी कसं काय ते कैलास फडचा मुलगा म्हणून एफ आय आर करतो? म्हणजे स्टाईल आहे यांची आणि हे सगळं वर्ण मॅनेज होतं. हे धक्कादायक एकदम. आणि जोपर्यंत ताई वगैरे असं बोलत नाही की तुम्ही ज्युडिशियल इन्क्वायरीचा स्कोप वाढवा आणि ते पॉईंट ऑफ रेफरन्स मध्ये ते आणून द्या, आणा की ज्यांना ज्यांना तक्रार करायचं असेल त्यांनी जजला येऊन तक्रार करावी तरच हे होईल, नाही तर मग हे असंच एक मर्डर झाला, पुढे अजून मर्डर होतच राहतील.